गोदावरी विकास खोरे महामंडळाने परभणीत बेचाळीस गाव संघर्ष समितीच्या आंदोलनाची दखल घेतल्यानं समितीच्या या लढ्याला मोठं यश मिळालंय. परभणीतील बेचाळीस गाव संघर्ष समितीच्या वतीनं पिण्याचे आणि सिंचनाच्या पाण्यासाठी सुरू केलेल्या आंदोलनाला प्राथमिक स्वरूपाचं यश आलंय. गोदावरी खोरे विकास महामंडळाने आंदोलनाची दखल घेतली आहे. ताडबोरगाव येथे हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घेत महामंडळाने संबंधित प्रकरणी पाणी उपलब्धतेबाबत प्राथमिक सर्वेक्षण करून अहवाल तात्काळ सादर करण्याचे आदेश कार्यकारी अभियंता माजलगाव कालवा विभाग क्रमांक दहा परभणी यांना दिल्याने बेचाळीस गाव संघर्ष समितीने आपलं आंदोलन स्थगित करत बेचाळीस गाव संघर्ष समिती आणि कार्यकारी अभियंता यांची बैठक मानवत येथे घेण्यात आली. कार्यकारी अभियंता यांनी सर्वेक्षण अहवाल एक महिन्याच्या आत गोदावरी खोरे विकास महामंडळाला सादर करणार असल्याचं सांगितलं. तर हा शेतकरी एकजुटीचा विजय असून शेतीला पाणी मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असं रंगनाथ सोळंके यांनी यावेळी सांगितलं.
आज परभणी आणि मानवत तालुक्यातील जी गावं सिंचनाच्या आणि पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत त्या गावकऱ्यांसाठी थोडा बहुत आनंदाचा क्षण आहे. या सर्व दोन्ही तालुक्यातील गावकरी मंडळींनी ठरवलं होतं की पाणी मिळेपर्यंत, पाण्याच्या बाबतीमध्ये सरकार निर्णय घेईपर्यंत जागा सोडायची नाही, मैदान सोडायचं नाही, असा रास्ता रोको आंदोलन ठरलं होतं ताडबोरगाव या ठिकाणी आज दहा वाजता. पण सरकारने कालच या विषयामध्ये गंभीर दखल घेत सर्व दोन लाख कुटुंबांचं, शेतकरी कुटुंबांचं गाऱ्हाणं ऐकत या ठिकाणी सरकारने आदेश काढलेत आणि या सर्व गावांचं पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याच्या संदर्भाने सर्वेक्षण करण्यासाठी अधिकाऱ्याची निश्चित या ठिकाणी अधिकारी नि नियुक्त करून कामाला सुरुवात केलेली आहे. अधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सांगितलेलं आहे, एक महिन्यामध्ये या सर्व गावांचं प्राथमिक सर्वेक्षण पाणी उपलब्धतेसहित सरकारला सादर करणार आहेत. त्यामुळं या पाणी विषयातला पहिला टप्पा आमचा या ठिकाणी सुरू झालेला आहे. ह्या केवळ आत्ता ही सुरुवात आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतात पाणी येणार नाही, त्याच्या दांडाला पाणी येणार नाही, तोपर्यंत सर्व पक्षी आम्ही सर्व या परिसरातील कार्यकर्ते मनभेद मतभेद बाजूला ठेवून शेतात पाणी येईपर्यंत एकत्र लढणार आहोत, हे निश्चित.
समाधान वाटते का आज आजचं जे काही झालं त्याबद्दल?
प्रक्रियेचा भाग आहे, म्हणजे सगळं त्यात एक सुरुवात झाली.
बरं.
टेक्निकल शेवटी मागणी आपली काही जरी असली तर एखादी योजना काही सुरू करायच्यामुळे त्याला एक प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेची सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आम्हाला क्षणिक आनंद आहे नक्की. पण हे समाधान त्याच दिवशी आहे ज्या दिवशी शेतकऱ्याच्या शेतात दांडाने पाणी जाईल त्या दिवशी.
जी. नक्कीच. ओके. ओके.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.